नमस्कार, मी संदीप मारुती बादाले, विद्यमान सरपंच शेलू. ज्या दिवशी मी या गावचं सरपंच झालो त्या दिवशी एक मनामध्ये एक कल्पना होती की गावासाठी काहीतरी एक वेगळी गोष्ट करायची आणि ती करायची काय, तर गावामध्ये आतापर्यंत मी भरपूर असा विकास निधी गावामध्ये खेचून आणलाय आणि या विकास निधीलाच एक जोड म्हणून एक काहीतरी वेगळं काहीतरी करायचं. मी सरपंच झाल्याच्या नंतरनं माझ्याकडे केतन भिडे साहेब म्हणून एक एक संस्थेमध्ये काम करतायत, ते माझ्याकडे आले आणि ते म्हणाले, Ter policy centre founder doctor Vineet Apte ही आमची एक संस्था आहे आणि संस्था गेली पंधरा वर्ष संपूर्ण देशभरामध्ये झाडं लावण्याचं काम करते. तुमची जर जागा उपलब्ध असेल तर मी देखील तुमच्या जागेमध्ये आम्ही झाडं लावण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करू. आणि मी त्यांना सांगितलं, आमच्या गावाला देखील जवळजवळ दीडशे दोनशे एकर गायरान क्षेत्र आहे. या गायरान क्षेत्रावरती निश्चितपणे झाडं जर लावली तर या माळ रानाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांना मी आमच्या गावचा एक ग्रामपंचायत ठराव घेऊन त्यांना झाडं लावण्यासाठी आग्रह केला असता त्यांनी आमच्या या गायरान क्षेत्रामध्ये आपण पाहत आहोत जवळजवळ या ठिकाणी तीन हजार झाडांची रोपटी लावलेली आहेत. मग त्या तीन हजार झाडांसाठी ते जवळजवळ सात पाण्याच्या टाक्या, पाच हजार लिटरच्या सात पाण्याच्या टाक्या लावलेल्या आहेत. त्याच्यानंतर संपूर्ण झाडांना ठिबक केलेले आहे. जनावरांनी आत चरायला येऊ नये म्हणून त्यांनी संपूर्ण या झाडांसाठी या ठिकाणी वा-, तार, तारचं वॉल कंपाऊंड केलेले आहे. असा जवळजवळ या संस्थेने आमच्या सांगण्यावरून एक पंधरा ते वीस लाख रुपये या आमच्या गावासाठी खर्च केलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी या संपूर्ण झाडं राखण्यासाठी आपण पाहत आहोत तर कंटिन्यू तीन वर्ष पाण्याची देखील व्यवस्था केलेली आहे. आणि या झाडं राखण्यासाठी एक दहा हजार रुपये प्रमाणे एक तीन वर्षासाठी एक व्यक्ती देखील या ठिकाणी नेमून दिलेला आहे. म्हणून मी त्या संस्थेचे एक आभार मानतो आणि मला आमच्या शेलू गावासाठी काहीतरी करायला मिळालं याच्यात मी खूप आनंदी आहे. आणि भविष्यामध्ये देखील मी अजून काय करता येईल याच-, याचा निश्चितपणाने विचार करत आहे आणि निश्चितपणामध्ये भविष्यात देखील काहीतरी करणार आहे असं मी आपल्या समस्त ग्रामस्थ लोकांना सांगतो. आपण जसं की झाडांचा जो उपक्रम यशस्वीपणे या ठिकाणी गावामध्ये पार पाडलेला आहे, अशाच प्रकारचे अनेक उपक्रम असतील, अनेक कामं असेल, ती मी गावामध्ये माझ्या उर्वरित कार्यकालामध्ये पूर्ण करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करणार आहे आणि तो मी पूर्ण, पूर्ण करेन. मी असा आपल्या शेलू ग्रामस्थांना एक विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.